नमस्कार. आज आपण पाहणार आहोत स्वतःचा NA plot असण्याचे फायदे. NA म्हणजे नॉन ॲग्रिकल्चर प्लॉटमध्ये गुंतवणूक करणे हे एक स्मार्ट आणि सुरक्षित आर्थिक पाऊल ठरू शकते. स्वतःच्या नावावर प्लॉट असण्याचे अनेक फायदे आहेत, जे दीर्घकालीन स्थिरता आणि चांगल्या परताव्यासाठी महत्त्वाचे ठरतात. मालकीचा संपूर्ण हक्क. तुमच्या नावावर असलेल्या NA प्लॉटवर कोणत्याही प्रकारचे निर्बंध नसतात. तुम्ही हव्या त्यावेळी विक्री, बांधकाम किंवा इतर विकास करू शकता. गुंतवणूक सुरक्षित राहते आणि भाडे किंवा कर्जासाठी तारण म्हणूनही वापरता येते. नंबर नंबर दोन, दीर्घकालीन गुंतवणुकीत मोठा नफा. NA प्लॉटची किंमत वेळेनुसार वाढते, त्यामुळे भांडवली वाढ, कॅपिटल ॲप्रिशिएशन होते. भविष्यातील शहरीकरण आणि वाढीमुळे प्लॉटची किंमत वाढण्याची शक्यता जास्त असते. योग्य ठिकाणी प्लॉट घेतल्यास पाच ते दहा वर्षात गुंतवणुकीवर चांगला परतावा मिळू शकतो. नंबर तीन, मनासारखे घर बांधण्याचे स्वातंत्र्य. रेडीमेड अपार्टमेंट किंवा फ्लॅटच्या तुलनेत स्वतःचा प्लॉट घेतल्यास तुम्हाला मनासारखे घर बांधण्यासाठी मोकळीक मिळते. तुमच्या आवडीनुसार डिझाईन, जागेचा उपयोग आणि बांधकाम करू शकता. भविष्यात प्लॉटच्या किमतीसोबत तुमच्या मालमत्तेची किंमतही वाढते. चार, उत्पन्नाचा पर्याय. NA plot विकून मोठा नफा कमावता येतो. व्यावसायिक किंवा निवासी प्रकल्प उभा करून भाड्याने देऊन नियमित उत्पन्न मिळवता येते. गृहनिर्माण सोसायटी किंवा टाउनशिपमध्ये प्लॉट असल्यास त्याला जास्त मागणी असते. नंबर पाच, कायदेशीरदृष्ट्या सुरक्षित. NA plot हा कायदेशीररित्या निवासी किंवा व्यावसायिक वापरासाठी मान्यताप्राप्त असतो. शेतीच्या जमिनीच्या तुलनेत NA plot विकताना कोणतेही अतिरिक्त रूपांतर शुल्क द्यावे लागत नाही. स्वतंत्र खरेदी खत, स्वतंत्र सातबारा उतारा आणि स्पष्ट दस्तऐवज असल्यामुळे व्यवहार सुरक्षित राहतो. नंबर सहा, लोकेशन आणि भविष्यातील वाढ. स्ट्रॅटेजिक लोकेशन आणि फ्युचर डेव्हलपमेंट. शहराच्या आसपास किंवा वेगाने विकसित होणाऱ्या भागातील NA plot भविष्यातील वाढीच्या दृष्टीने फायदेशीर ठरतो. महामार्ग, औद्योगिक झोन म्हणजे M I D C, I T park, नामांकित शिक्षण संस्था, बाजारपेठ इत्यादींच्या जवळ प्लॉट असेल तर त्याची किंमत झपाट्याने वाढते. सरकारी प्रकल्प, मेट्रो किंवा नवीन रस्त्यांच्या योजनांचा फायदा भविष्यात होतो. नंबर सात, परवडणारी आणि सोपी गुंतवणूक. फ्लॅटच्या तुलनेत NA plot स्वस्त आणि परवडणारा पर्याय असतो.
लहान इन्व्हेस्टमेंटमध्ये मोठा परतावा मिळण्याची संधी असते. लवचिक पेमेंट ऑप्शन आणि बँकेच्या कर्ज सुविधेमुळे गुंतवणूक करणे सोपे जाते. नंबर आठ, कोणत्याही वेळी विक्री करण्याची सोय. इझी. बाजारातील मागणी वाढली की प्लॉट विकून बाजारातील मागणी वाढली की प्लॉट विकून चांगला नफा मिळवता येतो. आर्थिक गरज असल्यास प्लॉट तारण ठेवून कर्जही घेता येते. कमी देखभाल कमी देखभाल खर्च आणि कोणतेही वार्षिक मेंटेनन्स शुल्क नसल्यामुळे गुंतवणूक ताणरहित राहते. या सगळ्यांचा निष्कर्ष जर बघितला तर स्वतःचा NA plot असणे ही एक दीर्घकालीन फायदेशीर गुंतवणूक आहे. तुम्हा तुम्हाला मालकीचा पूर्ण हक्क, आर्थिक स्थैर्य, मनासारखे घर बांधण्यासाठी मोकळीक आणि भविष्यात चांगला परतावा मिळतो. योग्य नियोजन आणि सखोल संशोधन करून घेतलेली NA प्लॉटची गुंतवणूक नक्कीच फायदेशीर ठरते.